नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. रायगड जिल्ह्यातील ऐंशी गुणवंत वि- शिक्षकांचा क्रीडारत्न पुरस्कार देऊन सन्मान. स्वर्गीय उत्तम रावजी ढिकळे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या सहकार्याने फेन्सिंग असोसिएशन ऑफ रायगड व जंप रोप असोसिएशन ऑफ रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील गुणवंत क्रीडा शिक्षकांचा गौरव करून राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. राष्ट्रीय क्रीडा दिनाचे औचित्य साधून श्री अ, गोरक्षनाथ मंदिर वहाळ, नवी मुंबई उलवे येथे राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातील ऐंशी क्रीडा प्रशिक्षकांचा सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील तलवारबाजीच्या राष्ट्रीय राज्य पातळीवर पदक विजेत्या खेळाडूंनी तलवारबाजी या खेळाचे प्रात्यक्षिक उपस्थितांना दिले. खेळातील आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताला पदक मिळवून देणाऱ्या खेळाडूंनी संपर्क खेळाचे प्रात्यक्षिक दिले. यावेळी प्रात्यक्षिक बघत असताना राजेंद्र पाटील, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, महाराष्ट्र राज्य यांनी खेळाडूंना व्यायामाचे व जंप रोपचे महत्त्व सांगितले व खेळाडूंना तसेच पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या. भाजपचे निलेश खारकर, निकिताताई खारकर यांनी देखील खेळाडूंना तसेच पुरस्कार्थींना क्रीडा क्षेत्रातील वाटेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले व रायगड जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रात एक उत्तम स्थान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांनी क्रीडा क्षेत्रात प्रगती करण्यासाठी, उत्तम खेळाडू घडविण्यासाठी कशा पद्धतीने प्रात्यक्षिक दिले पाहिजे या संदर्भात क्रीडा शिक्षकांना मार्गदर्शन केले व आयोजकांचे अभिनंदन करत तसेच क्रीडा क्षेत्रात काम करत राहण्याचे आश राहण्याचे सांगितले. महाराष्ट्र जंप रोप असोसिएशनचे सचिव दीपक निकम यांनी जंप रोप ऑफ खेळाच्या प्रचार प्रसार करता रायगड जिल्ह्यातील क्रीडा शिक्षकांना सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर कोणत्याही कारणाने विद्यार्थी मैदानावर असतील त्यांच्याकरता प्रयत्नशील असावे असे क्रीडा शिक्षकांना सूचित केले. कार्यक्रमाचे आयोजक फेन्सिंग असोसिएशन ऑफ रायगडच्या अध्यक्षा सुवर्णा काकडे, उपाध्यक्ष अजय काकडे, सचिव मिलिंद ठाकूर, खजिनदार स्वामी सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीसाठी वैभव पेटकर, स्वप्नील मोरे, प्रशांत भगत, नासिर शेख, मनीषा मिरकुटे, ज्ञानेश्वर मिरकुटे, क्षितिजा राठोड, संदीप पाटील यांनी विशेष सहकार्य केले.